आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासून, म्हणजे गेल्या 4-5 दिवसांपासून खरं तर मांसाहार आणि प्राण्यांच्या कत्तली संदर्भात महाराष्ट्रात विषय गाजतोय, तो पेटतोय आणि याला कारण आहे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात स्थित असलेली kalyan शहरातील kalyan डोंबिवली महानगरपालिका. खरं बघायला गेलं तर kalyan डोंबिवली महानगरपालिकेने एक अत्यंत चांगला निर्णय घेतलाय, जो कदाचित सर्वसमावेशक असा नक्की नाहीये, परंतु योग्य डिसिजन आहे की भारताच्या स्वातंत्र्यदिनी म्हणजे 15 ऑगस्टला जो आपण दिवस साजरा करतो भारताचा स्वातंत्र्य दिन, त्या दिवशी मांसाहारी किंवा कत्तलखान्यांवर बंदी हा निर्णय योग्य आहे. या निर्णयाला चोहू बाजूकडनं टीका होते, विरोधक असतील किंवा ज्यांना हा निर्णय नाही आवडला त्यांची टीका आपण ऐकली. अर्थात त्यांची टीका देखील काही प्रमाणात योग्य आहे, कारण सर्वसमावेशक असा हा निर्णय मानता येऊ शकत नाही. म्हणता आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. Tejas Voice च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पॉइंट ऑफ व्ह्यू असा आहे की 15 ऑगस्ट जसा आपला स्वातंत्र्याचा दिवस आहे तसंच त्या दिवशी निदान प्राण्यांना कापू नये, त्यांच्या हाल अपेष्टा होऊ नये, मग ते कुठल्याही रिलिजनच्या मार्फत असो, आणि हा अत्यंत योग्य आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी किंवा राजकारण्यांनी हा विषय खूप वेगळ्या पद्धतीने आणि सरळ आणि सोप्या भाषेत समजावायला हवा होता. तसं न होता आमच्याकडे चालतं, मग आम्ही या जातीचे, आम्ही या समाजाचे, यावर भर देण्यात आणि आम्ही सणासुदीला किंवा उत्सवाला आमच्या घरी नॉनव्हेज चालतं वगैरे यावर भर दिला, हेच खरं दुर्दैव आहे.